अखेर 8 महिन्यांच्या संघर्षानंतर एका तरुणाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 8 महिन्यांपूर्वी एका क्षुल्लक अपघातात किरकोळ जखमी झालेल्या एका तरुणाचा फक्त मेडिक्लेमचा फायदा मिळण्यासाठी बळी घेण्यात आला असल्याची संतापजनक घटना घडली. बदलापूर पश्चिम परिसरात असलेल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 8 महिन्यांपूर्वी एक तरुण बाईकवरून पडून त्याच्या तोंडावर किरकोळ जखम झाली असताना उपचार करण्यासाठी गेला. रुग्णालयाचे डॉक्टर यांनी मेडिक्लेमचा फायदा मिळण्यासाठी त्याला ICUमध्ये भरती करून त्याच्यावर चुकीचे उपचार सुरू केले. किरकोळ दुखापत असताना विनाकारण शस्त्रक्रिया करून घेतली. त्यापूर्वी ओव्हरडोस देण्यात आल्याने शस्त्रक्रियानंतर तरुणाचा चेहरा निळा पडून सुजला होता, तर जीभ देखील बाहेर आली. हा सर्व प्रकार तरुणाच्या कुटुंबाला हादरून टाकणारा होता. विचारणा केली असताना उडवाउडवीची उत्तरं रुग्णालयाकडून देण्यात आली. अखेर काही तासातच या तरुणाचा मृत्यू झाला. शहरातील सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनवणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संगीता चेंदवणकर आणि इतर संघटनांनी रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात आक्षेप घेऊन कारवाईची मागणी करत आंदोलन केले. सातत्याने 8 महिन्यांपासून सुरू असलेल्या संघर्षामुळे अखेर चौकशीअंती रुग्णालय प्रशासनाचे डॉक्टर हे दोषी आढळल्याने तातडीने संबंधित डॉक्टरचे दोन्ही रुग्णालय बंद करून डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परंतु आदेश देऊनही अद्याप कारवाई होत नसल्याने शहरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून तातडीने आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी मृत तरुणाच्या परिवाराने केली आहे.
त्रास असं काहीच नव्हतं. ते बारवी त्या साईडला गेले होते. येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये त्यांना जरासं दुखापत झाली. चेहऱ्याला आपल्याला स्टिचिंग होती, त्या टाईपमध्ये जरासं मार लागलं. म्हणून आम्ही रविवारची वेळ होती, सगळं हॉस्पिटल ऑलमोस्ट बंद होते दवाखाने. म्हणून म्हटले की ठीक आहे, आपण इथे दवाखान्यात जाऊया. तर आम्ही इथे धन्वंतरी दवाखाना इथे खालीच योगेश मेंढे सरांचा, तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर मग त्यांना दाखवलं ते जखम वगैरे काय आहे त्याचं प्रथम उपचारसाठी आम्ही तिथे गेलो. ते बोलले की आपण एक काम करा, माझं हॉस्पिटल आहे, तुमचं मेडिक्लेम वगैरे आहे का त्यांनी विचारलं. म्हटलं हां सर, मेडिक्लेम तर आहे आमचा. तर ते बोलले की एक काम करा मग, आमचं जे हॉस्पिटल आहे सह्याद्री हॉस्पिटल, तिथे तुमचं मेडिक्लेम वगैरे पूर्ण सगळं होऊन जाईल. म्हटलं ठीक आहे सर, याची गरज आहे का? तर बोलते नाही, मेंदूला मार लागला आहे, काय झालं आहे काय माहिती नाही आपल्याला, तर त्यापेक्षा आपण कसं पूर्ण चेकअप करूया तर ते बरं पडेल, त्यापेक्षा आपण ना एक काम करूया, हॉस्पिटलला जाऊया. म्हटलं ठीक आहे चालेल सर, आता जे डॉक्टर आपल्याला सांगणार तेच आपण करणार ना. म्हणून आम्ही पण तेच केलं. डॉक्टर सरांनी स्वतःच्या गाडीमध्ये टाकून आम्हाला घेऊन गेले. सगळं ॲडमिशनपासनं सगळं त्यांनी केलं. मेडिक्लेम असल्यामुळे आमचं सगळं पटापट जसं चालू होत झाले सगळ्या गोष्टी. त्यांना स्टार्टिंगलाच ICUमध्ये नेण्यात आलं.
अच्छा, म्हणजे लागलं होतं फक्त चेहऱ्याला त्यांच्या.
फक्त चेहऱ्याला.
आणि ICUला.
ICUमध्ये घेऊन गेले डायरेक्ट. म्हटलं ICUमध्ये का ॲडमिट करताय? तर बोलले नाही, मेडिक्लेमचा जो क्लेम आहे ना तो लवकर पास व्हावा त्याच्यासाठी त्यांनी डायरेक्ट ICUमध्ये क्लेम ॲडमिट केलं. त्याच्यानंतर 2-3 दिवस झाले, त्यांना हॉस्पिटलमध्ये सोडतच नव्हते. आम्ही त्यांना मागणी करत होतो स्पेशल रूम द्या आम्हाला, तरी त्यांनी नाही म्हटलं, नाही तुमचं अप्रुव्हल येऊ द्या, त्याच्यानंतर मग आम्ही करू. मग जसं तसं करून आम्ही अप्रुव्हल काढलं. माझा नवऱ्याने सुद्धा अप्रुव्हल वगैरे सगळं घेतलं, ते सगळे चांगले होते. त्याच्यानंतर त्यांचं ऑपरेशन जे होतं, ऑपरेशनबद्दल त्यांनी 4 डॉक्टरांना विचारलं, सगळे इन्क्वायरी केली. स्वतःहून त्यांनी मेडिक्लेमचं जे होतं सगळं जे आपल्याला पाहिजे ते सगळं त्यांनी स्वतः केलं. फोन बिन करून सगळं मेल बिल करून सगळं त्यांनी केलं. इवन ऑफिस विफिसपासून सगळं त्यांनी स्वतःच केलं. आणि जसं ठरलं की हॉस्पिटलमध्ये आता दुसऱ्या दिवशी ऑपरेशन आहे, दुसऱ्या दिवशी त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यापासून साधारण आपल्याला डिलिव्हरी झाली असेल तरी बाईंना काहीतरी खायला देतात, पण त्यांना काही सुद्धा खायला सुद्धा दिलं नाही. साधं नारळ पाणी सुद्धा त्या लोकांनी त्यांना दिलं नाही, देत न्यायची परवानगीच नाही देत होते. मग त्यांनी सांगितलं ऑपरेशन आहे उद्या, त्याच्या आधी आम्ही हे केलं. त्याच्या आधी मी गेले हॉस्पिटलला, त्यांना सगळं क्लिनिंग बिनिंग केलं, सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यानंतर मग ज्या दिवशी ऑपरेशन होता त्या दिवशी सकाळचीच वेळ होती. असं वाटलं नव्हतं की असं सगळं काही घडेल म्हणून. नॉर्मल सगळ्या गोष्टी होत्या. सगळं नॉर्मल गोष्टी सुद्धा ते गेलं. माझा नवरा माझ्या स्वतःच्या पायावर चालत गेला, चालत गेलं होतं. आणि जेव्हा मी गेले हॉस्पिटलला बघितलं तेव्हा पूर्ण त्याचं हे झालेलं होतं. त्याचा चेहरा वगैरे सगळं सुजला होता. त्या लोकांनी त्या खूप घातघात करून टाकला याच्या नवऱ्याचा. मला फक्त एवढंच म्हणणं आहे की जसं माझं नवऱ्याबरोबर झालं तसं दुसरं कोणाबरोबर नको. कारण नवरा गेला किंवा एक बाप गेला किंवा एक कुटुंब मधलं तो पोरगं गेलं ना, त्याचं जाणं त्याचं चुकतं असतं ना, ते अजून पण तसंच आहे. आज 8-9 महिने झाले पण आजची घराची जे असतात ते तसेच आहे. सगळं घर त्याच्यावरतीच डिपेंड होतं. 4 बहिणी, मम्मी पप्पा सगळे, दोन पोरी सगळे. आमच्यासाठी इथं काहीच उरलं नाहीये. एवढीच प्रार्थना आहे की ते लवकरात लवकर हॉस्पिटल बंद व्हायला पाहिजे. जसं आता आदेश आले फक्त, पण ते आदेश फक्त आदेश नका होऊन पूर्ण त्यांचे पाठपुरावा करा. आणि ज्या दिवशी तो हॉस्पिटल बंद होईल ना त्या दिवशी सगळ्यांना बरं वाटेल. माझ्या नवऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय भेटेल, त्यासाठी आम्ही वाट बघतोय. बस.
तो नॉर्मलच होता, म्हणजे स्वतः वगैरे चालत ऑपरेशन थिएटरमध्ये मी त्याच्यासोबत होती. स्वतः स्वतःच्या पायाने चालत गेला तो ऑपरेशन थिएटरमध्ये.
पण चेहऱ्याला अग्रेशनचा ज्यावेळी निर्णय होता तेव्हा तुम्ही अपोज केला किंवा काय?
हा, ते बोललेच का ऑपरेशन करायलाच लागेल, तर छोटं ऑपरेशन आहे डॉक्टर बोलले.
एवढं काय लागलं होतं, म्हणजे एवढी काय माहिती दिली नव्हती?
ते थोडंसं फक्त फ्रॅक्चर झालं बोलले, त्याच्यामुळे त्याला चावायला होत नव्हतं.
ओके.
त्याच्यासाठी ते बोलले छोटं ऑपरेशन आहे, एकदम छोटी प्लेट टाकू. त्या डॉक्टरला ऍक्च्युली माहितीच नाही की स्टिचेस इथून ऑपरेशन करणार आहे का आतून करणार आहे.
हं.
मिंदे डॉक्टर बोलले की वरून करणार आहे म्हणून ऑपरेशन.
हं.
आणि ऑपरेशन करणारा डॉक्टर बोलला आतून करणार, तोंडातून ऑपरेशन करणार आहे असं बोलला. तो डॉक्टर बोलतो असं आतून करणार आहे की बाहेरून करणार आहे मला माहितीच नाही, असे डॉक्टर बोलले, आमच्या समोर बोलले.
हं.
आणि ऑपरेशन करणारा डॉक्टरच आमच्या समोर आला नव्हता.
ओके.
ऑपरेशन होतं पण ऑपरेशन करणारा डॉक्टर आमच्या समोर आलाच नव्हता. आणि जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये त्याला नेलं, फक्त तेव्हा भूल देणारा डॉक्टर गांगुर्डे डॉक्टरच होता तिथे.
ओके.
आणि ऑपरेशन
ऑपरेशन झालं की नाही झालं?
नाही, काहीच नाही झालं.
झालंच नाहीये. अर्धा तास फक्त गांगुर्डे डॉक्टर आतमध्ये होता. त्याच्यानंतर 15-20 मिनिटामध्ये यांनी सगळ्यांना फोन वगैरे करून मिंदे डॉक्टरांना वगैरे बोलून घेतलं आणि ऑपरेशन करणारा डॉक्टर 9:35ला आला आणि जसा आला तसा रिटर्न गेला तो.
हं.
ऑपरेशन जेव्हा फिजिशियन नव्हताच तिथे, जेव्हा भूल देतात तेव्हा तिथे तो पण डॉक्टर पाहिजे ना जो ऑपरेशन करणार आहे, मग तो डॉक्टरच नव्हता आतमध्ये.
ओके. हं. हं.
जो आला तसाच रिटर्न गेला.
हं.
आणि त्यानंतर आम्हाला सांगितलं की भुलीचा डोस दिलाय म्हणून, तर भूल त्याला एका डोसने भूल नाही आली म्हणून आम्ही डबल डोस दिला.
हं. असं स्वतः हॉस्पिटल
हा, स्वतः बोलले. जेव्हा आम्हाला आतमध्ये घेतलं त्यांनी 10:30 वाजता, तिथले जे डॉक्टर होते ते बोलले, मिंदे डॉक्टर वगैरे होते आणि सोबत होते डॉक्टर वगैरे, ते बोलले आम्हाला असं.
असं तुम्हाला कोण म्हणाले? हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट ICU मध्ये त्याला तो ओके म्हणून सांगितले, नॉर्मल आहे. आणि तेव्हाच जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं, भुलीचं इंजेक्शन दिलं, तेव्हाच माझ्या भावाची डेथ झाली होती.
हं. हं. हं.
आणि तसंच त्याला ICU मध्ये घेऊन गेले. ICU मध्ये घेऊन गेल्यानंतर त्याच्या मानेला कट लावला आणि ऑक्सिजनचा पाईप वगैरे तिथून टाकला त्याला.
हं.
जेव्हा डेथ वगैरे झाल्यानंतर ते आम्हाला दाखवायसाठी त्यांनी ICU मध्ये त्याला घेऊन मग कट वगैरे मारला त्याला. आणि तेव्हा त्याच्या नाकातून रक्त वगैरे सुद्धा येत होतं. जेव्हा आम्ही बघितलं, आम्हाला 10-15 मिनिटं त्यांनी बघायला पण दिलं नाही त्याला.
आणि तेही कट इथे लावला, त्या कोणाचीच परमिशन घेतली नाही की आम्ही असं असं करणार आहोत, इथे कट मारावा लागेल त्याला, असं आम्हाला काही विचारलं नाही.
हं. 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 हं.
त्यांनी डायरेक्ट आयसीयूचा डोअर लॉक केला आणि आतमध्ये हे असं करून मोकळं झालं. आणि नंतर डोअर पण ओपन करत नव्हते ते. आम्ही जोरजोराने दरवाजा हलवून वगैरे त्यांना उघडायला लावला, नेमकं काय करताय म्हणून.
हं.
ते खूप वेळानंतर त्याने डोअर ओपन केला की सांगितलं नाही आता सगळं संपलं म्हणून, असं सांगितलं आम्हाला तेव्हा त्या डॉक्टरने. ऑपरेशन तर दूरदूरपर्यंत काहीच नाही, त्याचं ऑपरेशन झालंच नाही.
हं.
आणि 10-15 मिनिटामध्ये गांगुर्डे डॉक्टरने ओव्हरडोस करून तिथेच संपवलं सगळं आमचं 10-15 मिनिटामध्ये.
हं.
बरं, आयसीयू मध्ये जरी न्यायचं झालं तर ऑक्सिजन काय असेल, बीपी लो झाला असेल, काय असेल तर ऑक्सिजन वगैरे लावून घेऊन जातात ना.
हं. हं, हं, हं. बरोबर.
काहीच नाही त्याला, ग्लुकोज नाही, ऑक्सिजन नाही, काहीच नाही. जसं आतमध्ये ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढलं, सहजपणे घेऊन जातात तसं त्याला घेऊन गेले. त्यावेळेला तो पूर्ण सुजलेला होता, निळा पडला होता, जीभ बाहेर होती त्याची. एवढं विचित्र सगळं दिसत होतं आम्हाला. खूप भयंकर केलं त्या लोकांनी.
तुम्ही बहीण त्यांच्या?
मी त्याची मोठी बहीण.
काय मागणी आज म्हणजे कारवाईचे आदेश देऊन सुद्धा आज हॉस्पिटल काही चालू आहे?
अजूनही हॉस्पिटल त्याचं चालू आहे. पेशंट कसे जातात, काय करतात, काही माहिती नाही. त्याने हॉस्पिटल त्याचं बंद झालंच पाहिजे काही करून आणि त्यांचं लायसनही कॅन्सल झालं पाहिजे. कळकळीची विनंती आहे, कारण कुणाच्या दुसऱ्या कुटुंबाचा असा आदर नाहीसा नाही झाला पाहिजे. आमचं सगळं संपलं, कोणीच नाही आता आम्हाला असा आदर द्यायला. चार बहिणींचा एकटा भाऊ, आई वडील म्हातारे आहेत, कोणाचाच आदर नाहीये. आमची कडी म्हणायला काही हरकत नाही येतो. एक माळ असते आणि जॉईंट धागा असतो, तो आहे आमचा होता तो. सगळं संपवलं या लोकांनी.
दिलेत आदेश, 2 दिवस झालेत, पण त्याच्यावरती कोणती प्रोसेस चालू नाही झाली आहे अजूनपर्यंत. आदेश दिलेत की हॉस्पिटल बंद झालं पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी कारवाई झाली पाहिजे डॉक्टरांवरती, पण ते मला असं वाटतंय की म्हणजे की ते कुठेतरी दाबलं जातंय, त्याची पुढे प्रोसेस काही होतच नाहीये.
काय कारण वाटतं तुम्हाला, म्हणजे कशामुळे दाबलं जातं, कोण दाबत असेल, काय?
पण त्याच्यामध्ये राजकारणी लोकांचे हात असतील की अजून इकडचे नगरसेवक अँड कोण खासदार नामदार ते असतील, मग त्यांच्यामुळे काय होत असेल प्रोसेस की तिथे थांबली आहे, कारण त्याच्यामध्ये अजून काहीच प्रोसेस झाले. आता 2 दिवस झाले आदेश देणं, राज्यस्तरीय आदेश देणं म्हणजे कितपत हे असतं, मग ते झालंच नाहीये काही.
Lokpalak news, Badlapur.